निधी वाटप हे प्रत्येक डिपार्टमेंटला मुख्यमंत्री अलॉट करतात. फायनान्स मिनिस्टर ते प्रपोज करतात, मुख्यमंत्री ते अलॉट करतात. पण एकदा निधी अलॉट झाला की त्याच्यानंतर ते ते मंत्री त्याचं वाटप करत असतात आणि त्याच्यामुळे सर्वसाधारण वाटप करत असताना सर्वांना समान न्याय मिळेल असं बघून ते त्याचं वाटप करत असतात. त्याच्यामुळे निधीला प्रत्येक वेळेला मुख्यमंत्री साहेबांकडे जायला लागतं असं नाही. त्यांचा अर्थात सर्वात मोठा मान हा ते मुख्यमंत्र्यांचाच असतो, परंतु प्रत्येक डिपार्टमेंटला त्यांचे स्वतःचे अधिकार असतात कोणाला किती निधी द्यावा या संदर्भात. माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी प्रत्येकाला भेटू शकलो नाही. आतासुद्धा मी प्रयत्न केला, परंतु पूर्वीच्या स्पीडने मला आता चालता येणं शक्य नव्हतं तब्येत बरी नसल्यामुळे. त्याच्यामुळे निम्म्या लोकांना सुद्धा मी भेटू शकलो नाही. तर सर्वांनी ही बाब समजून घ्यावी आणि मी त्यांना भेटलो असं समजून त्यांनी मतदान करावं अशी मी नम्र विनंती करतो. आपलं जे हॉस्पिटल आहे त्याच्यावर दावा केलेला आहे, त्यानंतर आपलं जे रेस्ट हाऊस आहे त्याच्यावर दावा केलेला आहे, त्याच्यानंतर तलावावर दावा केलेला आहे. हे काही प्रमुख उदाहरणं आहेत. ह्या जागा एकतर ॲक्वायर केलेल्या आहेत किंवा महाराष्ट्र शासनाने त्या ट्रान्सफर केलेल्या आहेत. उदाहरणार्थ जिमखाना ग्राउंडची जी जागा आहे ती महाराष्ट्र शासन म्हणून त्याची नोंद होती आणि महाराष्ट्र शासनाने ती जागा नगरपालिकेला हस्तांतरित केलेली आहे. नाही, असा वाद होऊ नये ही वस्तुस्थिती आहे, परंतु ते झाला ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये हा वाद टाळता येईल का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि शेवटी असं असतं की ही मित्रत्वाची लढाई असते आणि त्या मित्रत्वाच्या लढाईमध्ये कुठेही कटुपणा येता कामा नये. आम्हीसुद्धा पूर्ण राजघराण्याचा आदर ठेवूनच सगळ्या गोष्टी बोलत असतो आणि त्याच्यामध्ये कुठेही अनादर करण्याची भावना नाही, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. ज्या जागा सरकारी मालकीच्या असतात म्हणजे त्याला महाराष्ट्र शासन होतं, त्या जागा नगरपालिकेकडे शासन हस्तांतरित करतं. अशा तऱ्हेने तसं बघितलं तर पूर्वीच्या काळात सगळंच संस्थांच्या मालकीचं होतं, अगदी म्युन्सिपाल्टीची इमारतसुद्धा, आणि ती संस्थांची असल्यामुळे ती महाराष्ट्र शासन होते आणि खाजगी असतात ते त्यांच्या स्वतःच्या नावावर जागा राहतात. हा त्याच्यामधला फरक आहे. नाही, असं आहे की बघा, त्यांनी केलेल्या विधानाकडे मी असं काही विधान स्वतः काही केलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे हा वाद याच्यामध्ये आणणं हे फारसं योग्य ठरणार नाही. कारण सावंतवाडी संस्थांचा सुद्धा एक तीनशे वर्षाचा जाज्वल्य असा इतिहास आहे आणि त्याच्यामुळे त्याचा मानसुद्धा सर्व सावंतवाडीकर ठेवत असतात. वस्तुस्थिती लोकांच्या समोर आणून लोकांनी त्याच्यावर निर्णय घेणं हेच निवडणुकीमध्ये सर्वात योग्य असतं. त्या दृष्टीने वस्तुस्थिती काय काय आहे हे मी निदर्शनाला आणून दिलं आणि त्या बोलण्यामध्ये आक्रमकता असली तरी त्याच्यामध्ये कुठलाही वाईट विचार किंवा अनादर करणाऱ्या कुठल्याही गोष्टीचा समावेश नव्हता. कुठलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात कसं आहे की छत्रपतींच्या आणि सावंतवाडी संस्थांच्या लढाया झालेल्या आहेत पूर्वीसुद्धा, आणि त्यानंतरच्या काळामध्ये दोघांचं तहस्वास झाला आणि त्याच्यामुळे नंतरच्या काळामध्ये अशा लढाया झालेल्या नाही आहेत. तर हे सगळं लक्षात घेऊन से शेवटी कसं आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांची कोणाशी तुलना होऊ शकत नाही. तर त्या दृष्टीने त्यांनी कदाचित ते वाक्य बोलले असतील असं मला वाटतं. मराठी बोलणं हे आवश्यक आहे, हे तर उघड सत्य आहे ना. ज्यावेळेला तुम्ही निवडणूक लढवता आणि ती नगराध्यक्ष पदाची, आणि मी काय हे बोललेलं नाही, पूर्वी अनेक चॅनलने ह्याच्यावर टिप्पणी केलेली आहे, त्यामुळे मी फक्त ते रिपीट केलेलं आहे. पंधरा सोळा तरी जागा ह्या मिळतील आणि कदाचित चमत्कार झाला तर सर्वच्या सर्व जागा सुद्धा मिळू शकतात. प्रत्येकाने आपलं मन तयार केलेलं असतं आणि त्या दृष्टीने कुठल्याही दबावाला बळी न पडता लोकशाहीच्या हिताच्या दृष्टीने मतदान करावं. तिन्ही मतदारसंघामध्ये चांगलं यश मिळेल आणि तिन्ही ठिकाणी नगराध्यक्ष आमच्या पक्षाचे निवडून येतील.
Hello Sindhudurg ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.